नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज माझ्या बहिणीचं डोहाळे जेवण आहे, तर आम्ही तिकडे सगळेजण तयारी करतो आहे. माझी भावंडं वगैरे आली होती आणि दुपारी दु आधी दोन वाजता आम्ही जेवून घेतलं, कारण तीन नंतर मुहूर्त होता तिचं ओटी भरायचं. तर भाऊजी वगैरे आले, डेकोरेशन वगैरे त्यांनी केलं आणि मग मग मी ओटी वगैरे भरून घेतली. ओटी भरून झाल्यानंतर फोटो वगैरे पण काढले आम्ही भरपूर, कारण तिला सहाच्या आधी माहेरी जायचं होतं. एका दिवसासाठी ती माहेरी जाणार होती, कारण आम्ही सगळेजण हे म्हणजे जवळजवळच राहतो, त्याच्यामुळे अशी पद्धत असते ना की माहेरी जायचं असतं, म्हणून ती एका दिवसासाठी माहेरी जाणार होती. म्हणून आम्ही पटापट सगळं आवरलं. आमची नानी, वहिनी, का काकांची मुलं, मामी वगैरे, आई वगैरे सगळेजण आले होते. तर गप्पा वगैरे मारले आम्ही. आणि मग मग ते वाटीमध्ये बर्फी आणि पेढाचं ते का तो पण ओपन वगैरे करून झालं. तर तिने पहिली वाटी जी ओपन केली त्यामध्ये बर्फी निघाली आणि भाऊजींना पण खूप आनंद झाला की बर्फी निघाली म्हणून. त्यांच्या मनात लाडू फुटला. आणि दुसरी वाटीमध्ये पेढा होता, तर पेढा पण ओपन केला आणि त्यांनी एकमेकांना भरवून पण घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मग फोटो वगैरे आम्ही काढायला सुरुवात केली. तिची तिच्याकडची माणसं पण भरपूर आली होती. तिच्या नंदा, तिची सासू, अजून दादा वहिनी, त्यांची मुलं, सगळ्यांचेच फोटो वगैरे काढले आम्ही. माझी मोठी बहीण पण आली होती, तिची दोन मुलं, सगळ्यांचे फोटो वगैरे काढले. आणि मग मग सगळं अशा रीतीने आमच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पार पडला व्यवस्थित एकदम, जसं पाहिजे होतं तसा. कारण तिला उद्या आठवा महिना लागणार होता, म्हणून आम्ही आदल्या दिवशीच तिचं ओट भरण्याचा कार्यक्रम व्यवस्थितपणे भाऊजींनी सगळं हँडल केलं होतं छानपैकी अशा रीती. आणि शेजारच्या काकीने पण खूप मदत केली. तिला सख्खी सासू सासरे वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे ता काकीने, तिच्या नंदाने वगैरे खूप हेल्प हेल्प केली त्याने, मदत केली त्याने तिला. आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.